टोल नाका बंद झालाच पाहिजे. नशिराबाद येथील टोल नाका बंद झालाच पाहिजे. चला जाऊ द्या, गाड्या जाऊ द्या, टोल भरायचा नाही. महाराष्ट्रामध्ये टोलधाड नावाचा प्रकार सुरू झाला आहे. राज्य शासनाच्या अखत्यारीतले हे टोल खाते संपूर्ण वाहनधारकांची लूट करतात. दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष झाली तरी लोकांची राजरोसपणे लूट सुरू आहे. आदरणीय राजसाहेबांनी आदेश दिले की महाराष्ट्रातील टोल नाके बंद करा. या टोल नाक्याची सुद्धा मुदत गेल्या पाच वर्षापासून संपलेली आहे आणि दोन हजार वीस पर्यंत हे टोल नाकेवाले मुदत मागताय. त्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला विरोध आहे आणि आत्तापासून आम्ही जाहीर करतो की जळगाव जिल्ह्यातलं कोणतंही वाहन या टोलवर टोल भरणार नाही, असं या ठिकाणी मी जाहीर करतो.